लोकशाहीमध्ये कोणालाही कुठच्याही जिल्ह्याचा दौरा करण्याचा अधिकार आहे आणि तो उभा आहे फक्त त्याला प्रतिसाद किती मिळतो आणि त्याचं मतामध्ये रूपांतर किती होतं याच्यावर त्या राजकीय पक्षाचं अस्तित्व आणि भवितव्य अवलंबून असतं म्हणून मला असं वाटतं की ते उभाट्याचे प्रमुख आहेत त्यांनी जर दौरा केला तर त्याच्यामध्ये आश्चर्य मानाची नाही आवश्यकता परंतु हे सगळं करून देखील रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आणि रत्नागिरी रायगडचे खासदार हे महायुतीचेच असतील आणि दोन्ही जिल्ह्यामधले आमदार देखील महायुतीचे असतील सांगितलं लोकसभेच्या पार्श्वभूमीवर असू दे किंवा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर असू दे दोन्ही निवडणुका झाल्यानंतर हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला आहे होता त्याच्यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांची सामील झालेली आहे त्याच्यामुळे या तिन्ही जिल्ह्यांमध्ये आमदार आणि खासदार हे महायुतीचेच असतील आणि आमच्या मित्र पक्षांचे असतील पक्षप्रवेश देखील जे गद्दार आहेत त्यांना देखील या सामावून घेणार नाही असं राऊतांनी शेवटी त्यांच्या पक्षाची भूमिका आहे ना ती त्यांनी कोणाला गद्दार म्हणावं मतदारांबरोबर गद्दारी कशी केली त्यांनी ते सांगावं अलायन्स मध्ये असताना भाजप बरोबर निवडणूक कशी लढत लढलो ते सांगावं नंतर भाजपला कसं फसवलं ते देखील सांगावं त्याच्यामुळे सगळी मंडळी येणारी जी आहेत त्यांच्याकडे शिव्यांचा शब्दसंग्रह हा फार मोठा असल्यामुळे त्या खोलात मला अजिबात जायचं नाही परंतु तिन्ही जिल्ह्याचे खासदार आणि आमदार हे महायुतीचे असतील एवढंच मला माहिती तर नोव्हेंबरलाच आपण गेलेला आहे तसं विभळाने स्पृष्टी केलेलं आहे त्या संदर्भात नेहमी काय होती की असेल कारण त्यात वारंवार शिंदे छगन भुजबळ साहेब हे मंत्रिमंडळातील आमच्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी आहेत त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बहुतील आणि सुरुवातीपासून मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाचा इम्पेरिकल डाटा हे काम जे होतं ते संपलेलं आहे त्याच्यानंतर आम्ही अधिवेशन घेऊ मराठा समाजाला टिकणारं आरक्षण घेण्यासाठी आम्ही अधिवेशन घेऊ परंतु हे सगळं करत असताना निजामकालीन नोंदीच्या देखील दाखले देत असताना कुठेही ओबीसीवर अन्याय होणार नाही ओबीसीचं आरक्षण पुढंसुद्धा कमी होणार नाही आणि ओबीसी बंधू भगिनींवर अन्याय होणार नाही भूमिका होती आहे आणि भविष्यात मुख्यमंत्री जे आहेत ते काही भूमिका स्पष्ट करतील मात्र उपमुख्यमंत्र्यांनी जर सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री मोदय याची भूमिका स्पष्ट तर मंत्र्यांना याच्यावर होते ना नाही शिंदे गटाकडून वारंवार वापरले वापरला गेल्याचा आरोप देखील त्यांनी केला मला ज्यावेळी परवा एका पत्रकार परिषदेमध्ये विचारलं की अमुक एका आमदाराने अमुक एकाबद्दल बद्दल शिवीगाळा करून बोललं तर मी त्याला सांगितलं की ती शिवसेना पक्षाची भूमिका नाही त्यांची वैयक्तिक भूमिका असू शकते आणि या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्री मोदी लक्ष घालतील गणपती गायकवाड यांनी जे काय कृत्य केलं त्यानंतर त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरती आघाडीने आरोप केले त्यानंतर आज की आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अटक त्यांनी मागणी काय केली याच्यावर मला मला बोलायचं नाही कारण मागण्या करत असतात कालचा जो प्रकार आहे गणपत गायकवाडने जी फायरिंग केले त्या संदर्भामध्ये ती गोष्ट अतिशय अयोग्य आहे त्याचं समर्थन कोणी करत नाही हे स्वतः भाजपाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांवर जे काही आरोप त्याने टेलिफोनिक केलेले होते ते सी सी फुटेज बघितल्यानंतर किती चुकीचे होते हे सिद्ध झालेलं आहे आणि जी केस आता पोलीस स्टेशनला सुरू आहे कोर्टामध्ये त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे त्याच्यातनं अकरा दिवसाची त्यांना काहीतरी पोलीस कस्टडी झालेली आहे हे सगळं असताना मंत्री म्हणून मी बोलणं त्याच्यावर योग्य नाही पण झालेला प्रकार जो आहे हा अयोग्य आहे आणि अशा पद्धतीचं लोकप्रतिनिधी कोणी वागू नये ही देखील भूमिका आमच्या सगळ्यांची आहे प्रकाश आंबेडकर आहे की भुजबळ आणि शेडगिरी प्रकाश आंबेडकर साहेबांचा अनुभव आणि साहेबांचा अनुभव तसा हा सारखाच आहे कशा मुळे प्रकाश आंबेडकर साहेब भुजबळ साहेबांवर असं बोलले की त्यांच्याशी चर्चा करूनच बोलावं लागेल त्यांच्याशी चर्चा करेल त्यांची भूमिका का अशी काय हे विचार आणि मग बोलू भुजबळ साहेब मेघा पक्ष करतील असं सांग असं मला जर माझ्या संबंधात प्रश्न विचारले तर मी सांगू शकतो भुजबळ साहेब पक्ष काढणार आहेत असं अजून कोणतरी म्हणाल मग ते का म्हणाल असे बोलले तर तुमचं काय म्हणणं ते खरं त्यांना विचारलं पाहिजे असं का बोलले कोण पक्ष काढतात भाजप मध्ये देखील बातमी होती त्याचं खंडन भुजबळ साहेब यांनी आम्ही केलं त्यांचे प्रश्न मला विचारून काय उपयोगाचे नाही मी ओबीसीच्या बाबतीमध्ये सांगितलं की जो गैरसमज भुजबळ भुजबळ साहेबांचा कदाचित झालेला असेल तो सरकार म्हणून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दूर करतात महाराष्ट्रातला सर्वात आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजीराजांच्या पदस्पर्शानं रत्नागिरी जिल्हा हा पावन झालेला जिल्हा आणि स्वतःच्या नऊ वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एखाद्या राजानं धर्मासाठी काय केलेलं आहे अख्ख्या भारत देशाला माहिती ज्या राजाचा थेट संपर्क रत्नागिरीमध्ये होता त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे त्यांचं जीवनपट हा भविष्याच्या भूमीपर्यंत राहावा यासाठीच महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा रत्नागिरीमध्ये होतोय आणि हाच त्याचा लोकार्पण सोहळा